लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऑनलाईन पैसे देण्यासाठी मर्यादा असल्यानं मित्राच्या बँक खात्याचा वापर करत वेगवेगळ्या बँक खात्यात पैसे पाठवून फसवणूक करणाऱ्यावर उपनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती आणि चैतन्य बाहिरकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मे दोन हजार चोवीस रोजी संशयित हर्षल गायकवाड याने ऑनलाईन पैसे पाठवायचे आहेत, बँकेचे लिमिट कमी असल्यानं बँक खाते नंबर आणि U P I I D घेत विविध बँक खात्यात फोनपे आधारित चार लाख वीस हजार, चार लाख पंधरा हजार असे व्यवहार करत फसवणूक केली आहे. अनधिकृत व्यवहार झाल्यानं बाहिरकर विरोधात गुजरातमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. Bureau report, Nashik news, Nashik.